ऑर्थोपेडिक उपचारांमध्ये प्रगतीच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल टाकत संचेती हॉस्पिटलच्या बोन बँकेचा वापर आता आघात झालेले व काही हाडांचे विकार असलेल्या रुग्णांच्या उपचारामध्ये होत आहे. संचेती हॉस्पिटलच्या बोन बँकेची नोंदणी Transplantation of Human Organs and Tissue Act 1994 अंतर्गत 10 जुलै 2024 रोजी झाली. आतापर्यंत जिवंत दात्यांकडून दान केलेली 100 हाडे गोठवण्यात आली आहे. याचा वापर गरजू रुग्णांसाठी केला जात आहे. याबाबत अधिक माहिती देताना डॉक्टर पराग संचेती म्हणाले,
उन्होंने उनका बोन देके हमारा बोन बैंक के लिए सहाय्य किया है. बोन बैंक ये क्या कॉन्सेप्ट है? जैसे ब्लड बैंक अपने को पता है, किडनी ट्रांसफर्स, किडनी डोनर्स पता है, तो ये बोन बैंक में हम लाइव डोनर्स से बोन लेते हैं. जैसे हिप रिप्लेसमेंट, नी रिप्लेसमेंट जो ऑपरेशन होता है, वो एक्स्ट्रा बोन होता है. वो वैसे भी हम कहीं उसको यूज़ नहीं कर सकते, वो निकाल के हमको कॉरपोरेशन के साथ इंसिनरेटर में फेंक देना पड़ता है. तो वो बोन हम स्टोर करते हैं, उसको एक प्रोसेस होता है, उसका क्लीनिंग होता है, फिर वो तीन बैग्स के अंदर रख के -60 डिग्री में वो बोन स्टोर करते हैं और उसके बाद 6 महीने के बाद उसके ऊपर टेस्ट होके, डोनर के ऊपर टेस्ट होके वो यूज़ कर सकते हैं. तो ये कॉन्सेप्ट है कि लाइव डोनर्स लगते हैं सब. इसमें अभी तक जो डेड डोनर्स के बाद जो इमीडिएट ट्रांसप्लांट कर सकते हैं, वो हम अभी तक वो उसको शुरू नहीं किए. So the advantage of this bone is कि जो गैप्स होते हैं, जो किसके लिए यूज़ होता है ये बोन, जो बोन गैप्स, जो एक्सीडेंट में बोन लॉस होता है तो उसमें यूज़ कर सकते हैं. जो कैंसर में बोन निकालते हैं उसमें हम ये बोन बैंक से बोन लेके डाल सकते हैं. और उसके साथ साथ फ्यूजन, जहाँ हमको बोन को ज्वाइन करना है स्पाइन केसेस में, वो यूज़ कर सकते हैं. और हिप और नी रिविजन आर्थ्रोप्लास्टी, जो हिप और नी रिविजन होता है कि जैसे 15-20 साल के बाद जो जॉइंट की लाइफ ख़त्म होती है तो नया जॉइंट डालना पड़ता है, तो उसमें बोन काफ़ी निकल जाता है, तो उसमें हम ये बोन बैंक का बोन यूज़ कर सकते हैं. So this is the whole concept. और आज हमने ये इनॉग्रेट करके हम अभी ये बोन बैंक पब्लिक के लिए ओपन करेंगे और दूसरे हॉस्पिटल्स के लिए भी इसको यूज़ करेंगे.
अवयवदान आणि हे बोन बँक याच्यात सगळ्यात मोठा फरक असा आहे की अवयवदान हे ऐच्छिक असतं आणि ते त्याची कन्सेंट घेऊन ते जिवंत असलेल्या पेशंटचं केलं जातं. मृतावस्थेत अवयवदान करता येत नाही. ब्रेन डेड असेल पेशंट आणि तो जिवंत असेल तरच अवयवदान करता येतं. वेअरॲज बोन बँकला आपण जे बोन घेतो ते तसंही फेकून दिलेलं बोन आहे. म्हणजे ते जर आपण बँकमध्ये ठेवलं नाही तर म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या हातात देऊन ते इन्सिनरेटरमध्ये जाऊन त्याची विल्हेवाट लावली जाते. म्हणजे तो तसाही वाया गेलेला भाग आहे फ्रॅक्चर नंतर किंवा जिथनं कुठनं आपण हार्वेस्ट करणार आहोत, त्यामुळे त्याला तितकं चॅलेंज नाही. फक्त ऑफकोर्स कन्सेंट आणि हे सगळं घ्यावंच लागतं. देणाऱ्या आणि घेणाऱ्या दोन्ही पेशंटची परवानगी ही त्याच्यात मूलभूत आहे आणि ती गृहीत धरलेली असते आणि ती आपण घेतल्याशिवाय हे करू शकत नाही. पण ते तितकं चॅलेंजिंग नाही, कारण अवयवदान करताना जो चॅलेंज येतो त्याला, कारण पेशंट त्यावेळेला जिवंत असतो. आता इथे कसं आहे की मला खुब्याचा सांधा बदलायचा आहे, म्हणजे ते जे खराब झालेलं खुबा आहे किंवा जो टाकूनच देणार आहोत आपण, तो आम्ही बँकेत ठेवू का विचारल्यावर फारसं कोणी नाही म्हणत नाही. ते म्हणतील काय करायचं ते करा, आम्हाला काय म्हणजे नाहीतर फेकूनच देणार होतो, असं त्याच्यात चॅलेंज कमी आहे. पण ते पेशंटसाठी तो एक म्हणजे it's a blessing किंवा बून म्हणेन मी, कारण अनेक अपघातांमध्ये हाडामध्ये गॅप्स तयार होतात किंवा अनेक कॅन्सर्समध्ये गॅप्स तयार होतात, अनेक काही अशी ऑपरेशन्स असतात की जिथे आपल्याला बोन भरावं लागतं. आता हे गेली 50 वर्ष किंवा त्याहूनही अधिक आपण पेशंटचंच स्वतःचं बोन काढून तिथे वापरतो, ज्याला ऑटोग्राफ्ट असं म्हणतात. पण एक ठराविक वयानंतर तिथनं हाडाची क्वांटिटीच खूप कमी मिळते, मग दुसऱ्या बाजूचं पण काढायला लागतं किंवा नडगीचं छोटं हाड काढायला लागतं. अशी कुठनं कुठनं हाडं आपण काढणार जर गॅप मोठी असेल तर, आणि तितक्या जखमा त्याला होणार किंवा तितका त्रास त्याला होणार त्यानंतर. त्याच्याऐवजी जर बँकेत प्रोसेस केलेलं आणि सेफ असं जर हाड आपल्याला मिळालं अनलिमिटेड क्वांटिटीमध्ये, तर ह्या सगळ्या त्रुटी आपल्याला भरून काढतात आणि पेशंटला दुसरी कुठलीही जखम होत नाही ऑपरेशन, मूळ ऑपरेशनची सोडून. अशा जवळजवळ 100हून अधिक केसेस मी आमच्या अपघाताच्या म्हणजे न जुळलेली हाडं जिथे जुळवायची ऑपरेशन्स मी करतो तिथे मोठमोठ्या गॅप्स हँडल करायला लागतात आणि तिथे मी ती वापरली आहे. आणि मला अतिशय अभिमान आणि आनंद होतो हे सांगताना की त्या ग्राफ्टची क्वालिटी इतकी चांगली आहे की पाश्चात्य देशात जो ॲलोग्राफ्ट मिळतो, या ग्राफ्टला ॲलोग्राफ्ट असं म्हणतात, त्याच्याहूनही चांगली क्वालिटीची ती आपल्याकडे बोन बँक तयार झालेली आहे. आणि रेसिपियंट म्हणजे ज्यांच्यासाठी आम्ही ती वापरली त्यांना तर ते खूपच सोयीचं झालेलं आहे, कारण नाहीतर एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये दुसरीकडनं कुठनंही हाड मिळणं शक्य नाही. टाटामधनं आपल्याला बोन मिळतं पण ते ड्राईड बोन असतं, म्हणजे त्याची क्वालिटी ह्याच्या 1/4 पण नसते. ड्राईड बोन हे फक्त फिलर म्हणून वापरलं जातं, वेरज ही आपली जी बोन बँक आहे ही फ्रीज ड्राईड बोन आहे, म्हणजे तो फ्रेश बोन ग्राफ्ट तुमचंच बोन काढल्यासारखं ते बोन तिथे मिळतं तुम्हाला. त्यामुळे त्याची क्वालिटी ही खूपच चांगल्या दर्जाची आहे आणि त्यामुळे ज्या पेशंटसाठी हे वापरण्यात आलेलं आहे त्याला तर तो म्हणजे एक मोठा ब्लेसिंग आहे.
सर, पण याच्यामध्ये रेसिपियंटचा खर्च किती वाढला?